आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त एमटीडीसीकडून महिला पर्यटकांसाठी पन्नास टक्के सवलत देण्यात आलेली आहे. राज्यातील महिला पर्यटकांसाठी एक ते आठ मार्च दरम्यान एम टी डी सीच्या पर्यटक निवासामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. या सवलतीसह विविध पर्यटन उपक्रम देखील राबवण्यात येणार आहेत. आई या पर्यटन धोरणांतर्गत हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. याबाबतची माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. एक ते आठ मार्च आणि वर्षभरात इतर बावीस दिवस असे एकूण तीस दिवस पन्नास टक्के सवलत महिलांसाठी देण्यात येणार आहे. या बावीस दिवसांची माहिती एम टी डी सीच्या संकेतस्थळावर जाहीर केली जाणार आहे. एम टी डी सीच्या या पर्यटन स्थळांवर महिला बचत गटांसाठी स्टॉलची सुविधा देखील दिली जाणार आहे. या पर्यटकांसाठी विशेष साहसी आणि सांस्कृतिक उपक्रम आयोजित केले जाणार आहे. महिला प्रवाशांसाठी सुरक्षित आणि अनुकूल पर्यटन वातावरण निर्माण करणे हा एम टी डी सीचा मुख्य उद्देश असल्याचे पर्यटन विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर अतुल पाटणे यांनी सांगितले. एक ते आठ मार्च दरम्यान W W W dot M T D C dot co या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन बुकिंग करून या विशेष योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन पर्यटन विभागामार्फत करण्यात आले.